दारूबंदी करून दाखवा आणि 1 लाखाचे बक्षीस जिंका, पण पत्रक छापणारा स्वतःच दारू विक्रीत गुंतला. चंद्रपूर प्रतिनिधी. मूल तालुक्यातील जुनासुर्ला गावात अवैध दारू विक्रीला चांगलाच ऊत आला असून ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. मूल पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या या गावात दिवसेंदिवस देसी व विदेशी दारूचा व्यापार वाढत चालला आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी गावातच दारूबंदी करून दाखवा आणि 1 लाखाचे बक्षीस जिंका अशी पत्रके छापून प्रसिद्धीस देण्यात आली होती. पण धक्कादायक बाब म्हणजे ही पत्रके छापणारा व प्रसारित करणारा गंगाधर हाच अवैध दारू विक्रीचा डीलर असल्याचा आरोप समोर आला आहे. मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार गंगाधर आपल्या चारचाकी वाहनातून गडचिरोली जिल्ह्यात जिथे दारूबंदी लागू आहे मोठ्या प्रमाणात दारू पोहोचवतो. दारूबंदी असलेल्या जिल्ह्यात दारू पोहोचवणे हा गंभीर गुन्हा असूनही संबंधित व्यक्ती मोकळेपणाने हे धंदे सुरू ठेवत असल्याची चर्चा स्थानिक पातळीवर आहे. जुनासुर्ला गावातील नागरिकांनी या वाढत्या दारू विक्रीमुळे आपली नाराजी व्यक्त केली आहे. तरुण वर्ग दारूच्या आहारी जात असून कुटुंबियांचे संसार उद्ध्वस्त होत असल्याचे अनेकांनी सांगितले. यामुळे गावात अस्वस्थता पसरली आहे. विशेष म्हणजे परवानाधारक देशी दारूचे दुकान या गावात असताना हा अवैध दारूचा गोरखधंदा चालतो हे येथे उल्लेखनीय. गाववस्तीपासून दारूचे दुकान काही अंतरावर दूर असल्यामुळे परवानाधारक भट्टीत न येता गावातच उपलब्ध असलेली दारू विकली जाते. मूल पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. पत्रकातून मोठमोठ्या घोषणा करायच्या आणि प्रत्यक्षात दारू विक्रीचा मळा फुलवायचा या दुहेरी भूमिकेमुळे गावकऱ्यांत संताप आहे. गावात दारूबंदीच्या नावाखाली जाहिराती करून बक्षिसांची घोषणा करणारा पत्रकारच दारू विक्रीत सामील झाल्याचा प्रकार म्हणजे दुटप्पीपणाचे ज्वलंत उदाहरण आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन कठोर कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते करत आहेत.